जय सेवा, जय आदिवासी. आज दिनांक 1/9/2025, आंध आदिवासी संस्कृती, चाली रीती रूढी परंपरेनुसार आज आमच्या घरी गौनाई मातेचं आगमन झालेलं आहे. गौनाई मातेची पूजा ही आंध संस्कृतीमध्ये कशा पद्धतीने केली जाते याचं संपूर्ण अवलोकन या व्हिडिओच्या माध्यमामधून मी हरिभक्तीपरायण कुंडलिक महाराज शेळके आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. तर बघा, हे जे काही सुरुवातीचं हे राळ आहे, याचं दुप्पट केलं जाते हे राळाचं आणि पंचपक्वानाचं पूर्ण या ठिकाणी हे पोळीचा निवद, याच्यात शेतामधली जी काही आंबाड्याची भाजी, आणखी विविध प्रकारच्या भाज्या, याची पूर्ण पोळी, वरण, भात, चपाती, पुरण, विशेषतः पुरणपोळी, त्याच्यामध्ये तुंप, हे सगळं त्या ठिकाणी असा निवेद तयार केला जातो. आणि याच्याचबरोबर आंध जमातीची जी काही संस्कृती आहे, कुठलाही धार्मिक सण असो, त्याला वनदेवतेच्या अधीन ही पूजा केली जाते. ती म्हणजे हे बघा, हे पूर्वी काही असे गडू तांबे नसायचे, मात्र पूर्वीचं आंध जमातीतलं एक हे असणारं गडू तांबे आहे की आजच्या याच्यामध्ये त्याला मडकं म्हणलं जातं. तर याच्यामध्ये पूर्ण राशी भरायच्या, याला चांगल्या पद्धतीनं कलरिंग करायचे आणि त्याच्यामध्ये हे जो काही कळस आहे, कळस म्हणून बघू शकता, वडाचे ढाळा, त्याच्यानंतर उमराचा ढाळा, त्याच्यानंतर पिंपळाचा ढाळा, त्याच्यानंतर आंब्याचा ढाळा, त्याच्यानंतर लिंबाचा ढाळा. हे जे की जंगलामध्ये आज नैसर्गिकरित्या मोठा असणारा ठेवा आहे आणि हे सर्व आयुर्वेदाच्या माध्यमामधून पूर्ण वनस्पती आहे ही की तुमच्या आमच्या सगळ्याचं हे कुठल्याही प्रकारचा रोग जर असेल तर या रोगाला बळी पडण्यापासून वाचवते. असं हे नैसर्गिक ठेवा आंध जमातीची संस्कृतीमध्ये हे जतन केला जातो आणि त्याची प्रत्येक सणाला पूजा केली जाते. अशा प्रकारचं याची पूजा केली जाते. आणि गौनाई मातेच्या या पूजनामध्ये विशेषतः बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे जे काही फळं या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि हे फळं ठेवण्याच्या अगोदर घरामधील जेवढं काही धान्य आहे त्याच्यामध्ये गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, उडीद असेल, मूग असेल, हरभरा असेल, हे जे काही घरातल्या डाळी आहे, धान्य आहे, त्या सगळ्याच्या राशी केल्या टाकल्या जातात आणि त्याच्यावरती पूर्ण त्या राशी टाकून त्याच्यावरती जंगलामधले आणि दैनंदिन जीवनामध्ये खाणारे फळं जसं की सीताफळ आहे, शेप आहे, इकडे देव डांगड आहे, काकडी आहे, हे गंडरू आहे मक्याचं, तिकडून टमाटे आहेत, तिकडे केळं आहेत, तिकडं काकडी आहे आणि जंगलामध्ये जे काही येत असते ते फळ म्हणजे त्याच्यामध्ये एक शेलणी सुद्धा आहे, त्याला शेलणी म्हणतात. हे पूर्ण अशा पद्धतीचे मिरच्यासहित सगळं साहित्य हे विधीनुसार पूजा केली जाते. आणि आता आज त्याची पूजा आहे. उद्या सकाळच्याला काही महिला मंडळी आमच्या शेतामध्ये जे काही कराळाचे, तिळाचे, कापसाचे फुलं येतात, बेलाचे पाने येतात, त्याच्यानंतर असं नैसर्गिक सगळं विधियुक्त याच्या गाठी बांधतात आणि उद्या दिवसभर ते गाठी बांधण्याचा कार्यक्रम होतो. असा हा गौनाईचा सण आंध समाजामध्ये चालीरीती रूढी परंपरेनुसार हे पूर्वजापासून करत आलेलं आहे. तेच सण दरवर्षी गौनाई मातेचा साजरा केला जातो. तो सण याही वर्षी आमच्या घरी आम्ही आनंदानं सर्व भक्तिभावानं हा सण गौनाईचा साजरा करीत आहोत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमामधून मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच मला सांगायचं की आंध जमातीची जी काही चालीरीती रूढी परंपरा ही हिंदू धर्मानुसार नसून ही नैसर्गिक वनदेवतेच्या अधीन नैसर्गिक पूजेच्या माध्यमामधून पूर्ण पूजा केली जाते. ती पूजा माझ्या घरी आज या ठिकाणी मांडलेलं आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तर सर्वांना अशी आंध समाजाची, आंध जमातीतील आदिवासी समाजाची ही एक गौनाईची पूजा आणि या गौनाईच्या पूजेच्या दिवशी आपण सर्वांनी भक्तिभावानं नतमस्तक व्हावं, सहकुटुंब सहपरिवारानं श्रद्धेनं ही पूजा करावी. आनंदानं पोळ्या, पुरणपोळ्या हे सगळं आपण भोजनामध्ये करत असतो, ते आपण करावं. आणि ह्याच्याच माध्यमाचा जो काही ठेवा आहे की ही पूजा केल्यानं काय फळ मिळते, तर आपल्या कुटुंबावर येणारे आघात हे पूर्णत्व रोग असतात ते पूर्ण बरे होतात. म्हणून ही गौनाईची पूजा, ही नैसर्गिक पूजा आपण करीत असतो, ती आपण भक्तिभावानं केली पाहिजे. हेच या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद. जय सेवा, जय आदिवासी.